Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. काँग्रेस पक्षाचे नेते आणि विरोधी पक्षनेते खासदार राहुलजी गांधी यांच्याबद्दल महायुतीचे आमदार संजय गायकवाड आणि खासदार अनिल बोंडे यांनी आक्षेपार्ह वक्तव्य केल्याबद्दल बारामती तालुका आणि शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं गुणवडी चौक बारामती या ठिकाणी आमदार गायकवाड आणि खासदार बोंडे यांच्या प्रतिकात्मक प्रतिमेला जोडे मारून जाहीर निषेध करण्यात आलाय. तसेच महायुतीचे आमदार संजय गायकवाड आणि खासदार अनिल बोंडे यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी यासाठी बारामती पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नाळेसाहेब यांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी अनेक काँग्रेस कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. पाहुयात.
फडणवीसचा. आज संजय गायकवाड आमदार, आज शिंदे गटाचा आहे आमदार, आणि त्यांनी सांगितलं की राहुल गांधीची जो जीभ कापून आणेल त्याला 11 लाख रुपयाची इनाम देऊ. हा सारख्या बुद्धीचा आहे. आमचं तर असं म्हणणं आहे की याचं जर कोणी साबित करेल की याचा मेंदू सारखा आहे तर त्याला आम्ही 11 कोटीचे इनाम देऊ. असला इतका मूर्ख माणूस आहे. आणि तो डॉक्टर अनिल बोंडे, हा तर डॉक्टर आहे, गुराचा आहे का माणसाचा आहे का कोणाचा काय कळत नाही. याचा डोकं तपासायची वेळ झालेली आहे, याला मेंटलला पाठवायची वेळ आलेली आहे. यांनी तिकीट सांगितलं की राहुल गांधीच्या जिभेला चटके द्या. असे जर मूर्ख लोक असेल आणि त्याच्यावर जर फडणवीस देशाचा गृहमंत्री जर काय कारवाई करणार नसेल तर हा अत्यंत वाईट दिवस आहे. ही हुकुमशाही आहे. या हुकुमशाहीला मोदीची साथ आहे, या हुकुमशाहीला अमित शहाची साथ आहे. या त्यामुळे इथं काहीतरी पुढे ऍक्शन घेत आहे. आतापर्यंत ज्याने ज्याने गुन्हे केलेले आहे त्याच्यावर गुन्हे दाखल आहे, पण त्याला अटक नाही. याचं कारण फडणवीस सरकार आहे. फडणवीस सरकार एक दुसऱ्याला संरक्षण देते आणि असल्या गोष्टीला तो माज आणून देतोय. अशा प्रकारे आपण या फडणवीसचा परत एकदा धिक्कार करू आणि संजय गायकवाडचा परत धिक्कार करू. संजय गायकवाडचा, फडणवीसचा, गृहमंत्री फडणवीसचा. जोडो मारो, जोडो.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, बारामती. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.